आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात अवैध हातभट्टी व दारू विक्रीचा धंदा उद्ध्वस्त करण्यासाठी पोलीस आयुक्तालयाच्या परिमंडळ 4च्या वतीने राबविण्यात येत असलेल्या मोहिमेअंतर्गत लोणीकंद पोलिसांनी मोठी कारवाई करत 10 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत दोन इसमांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांनी अवैध गावठी दारूच्या भट्ट्यांवर आणि अशा प्रकारच्या बेकायदेशीर धंद्यांवर धडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीत वेळोवेळी तपासणी केली जात होती. मात्र काही इसम अजूनही लपूनछपून अवैध दारू विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळत होती. दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री पोलीस हवालदार स्वप्नील जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तुळापूर गावच्या हद्दीत खंडोबा मंदिराजवळील शिवले वस्तीजवळ इंद्रायणी नदीच्या काठावर काही जण हातभट्टी करून गावठी दारू तयार करीत आहेत. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांना कळविण्यात आली. त्यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक अर्जुन बेनगुडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने रात्री 11:30 वाजता सदर ठिकाणी छापा टाकला. कारवाई दरम्यान पोलिसांना सचिन संभाजी राखपसरे वय 30 वर्षे राहणार राखपसरे वस्ती लोहगाव आणि प्रदीप कुमार हरिलाल निषाद वय 30 वर्षे राहणार राखपसरे वस्ती लोहगाव हे दोघे मिळून आले. त्यांना ताब्यात घेण्यात आले असून घटनास्थळावरून 12,000 लिटर रसायन, 560 लिटर तयार गावठी दारू, हातभट्टीसाठी लागणारे साहित्य आणि दारू वाहतुकीसाठी वापरला जाणारा टेम्पो असा एकूण 10,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक आरोपींना 2 दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अर्जुन बेनगुडे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीकंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार तसेच तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अर्जुन बेनगुडे, पोलीस अंमलदार स्वप्नील जाधव, कैलास साळुंके, सागर जगताप, संतोष अंदुरे, मल्हारी सपुरे, शुभम चिंके, सुधीर शिवले, किरण पलांडे, अमोल रोणे यांनी केली आहे.